दुचाकीवरून पडल्याने 45 वर्षीय इसमाचा दुर्दैवी मृत्यू, साई मंदिरजवळील घटना. दीपावलीची खरेदी करून पुसदवरून आपले राहते घरी जाताना पुसद उमरखेड रोडवरील साई मंदिरजवळ दुचाकीचा अपघात झाला आणि या अपघातामध्ये दुचाकीवरील 45 वर्षीय इसमाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. ही घटना दिनांक 21 ऑक्टोबर 2025 लक्ष्मीपूजनाच्या दिवशी घडली आहे. पुसद शहर पोलिसांमार्फत मिळालेल्या माहितीप्रमाणे नरेश शेषराव टारफे, वय 45 वर्ष, राहणार हर्षी, तालुका पुसद हे त्यांचा मुलगा राज नरेश टारफे, वय 16 वर्ष, याचेबरोबर हिरो स्प्लेंडर दुचाकी वाहन क्रमांक MH 29 BR 2757 या वाहनाने पुसद येथून दीपावलीची खरेदी करून हर्षी येथील राहते घरी जात होते. संध्याकाळी अंदाजे 7 वाजताच्या सुमारास नरेश आणि त्यांचा मुलगा राज हे दुचाकीने जात असताना साई मंदिरच्या अलीकडे असलेल्या पुलाजवळ त्यांचे दुचाकीचा अपघात झाला आणि या अपघातामध्ये नरेश टारफे यांचे डोक्याला गंभीर मार लागला असल्यामुळे त्यांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला, तर त्यांचा मुलगा राज नरेश टारफे याचा पाय फ्रॅक्चर झाला आहे. अंदाजे 7:15 वाजताची दरम्यान 112 वरून पोलिसांना कॉल आला व त्यांनी तात्काळ घटनास्थळ गाठून जखमी राज टारफे यास पुसद येथील एका खाजगी रुग्णालयात पाठवले, तर मृतक नरेश टारफे यांचे मृतदेहास पोलिसांच्या मदतीने नाल्यातून बाहेर काढून शासकीय उपजिल्हा रुग्णालय पुसद या ठिकाणी शवविच्छेदनासाठी आणण्यात आले. नेमका हा अपघात घडला कसा याबाबत पोलिसांमार्फत माहिती मिळालेली नाही. जखमी राज नरेश टारफे याने पोलिसांना सांगितलेल्या माहितीप्रमाणे एका चारचाकी वाहनाने यांचे दुचाकीला ठोस मारली व यामुळे हा अपघात झाला. मुलाने सांगितल्याप्रमाणे घटना घडली असावी किंवा कसे याबाबत आपले चॅनलमार्फत पोलिसांना विचारणा केली असता सद्यस्थितीत तपास सुरू आहे. तपास पूर्ण झाला की अपघात कशा प्रकारे घडला आणि यात चूक कोणाची याबाबत माहिती देण्यात येईल असे सांगण्यात आले. घरातील कर्त्या व्यक्तीचा असा अपघाती दुर्दैवी मृत्यू झाल्याने टारफे कुटुंबावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे व या घटनेमुळे हर्षी परिसरात हळहळ व्यक्त केल्या जात आहे. सदर घटनेचा तपास पुसद शहर पोलीस स्टेशन मार्फत सुरू आहे.